श्री स्वामी समर्थ. 24 मार्चला होळी आहे, अगदी जवळ 1-2 दिवसांवरच होळी आलेली आहे आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी, होलिका दहनाच्या दिवशी तुम्हाला 5 रुपयांच्या शिक्क्याचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. 5 रुपयांचा शिक्का मी त्या सांगते त्या ठिकाणी तुम्हाला कोणाच्या न कळत अगदी गुपचूपपणे तुमच्यासाठीच हा उपाय जो आहे तो राहू द्यायचा आहे. जास्त याची कुठे तुम्हाला वाच्यता करायची नाही की मी असा उपाय केला. हे बघा, माहिती म्हणून तुम्ही कोणाला सांगू शकतात, पण तुम्ही स्वतः केलेले असं हे कधीच पण सेवा उपाय जे काही तुम्ही करतात हे इकडे तिकडे असं सांगू नका की मी हे करतो, मी हे करतो, मी हे करतो. त्यामुळे काय आजकाल बघा वाईट दृष्टी पण खूप आहे, कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही. तुम्ही एक सजेशन म्हणून कोणाचं तरी चांगलं व्हावं म्हणून असं सांगू शकतात की असा असा उपाय तू करू शकतो. तर ठीक आहे, अतिशय प्रभावी हा उपाय आहे 5 रुपयांच्या शिक्क्याचा. तर हा तुम्हाला 24 मार्चला रविवार आहे, त्या दिवशी होळी आहे, आपण सगळे मिळून होळीचा सण साजरा करणार आहोत. होळी दहन आपण का करतो? holika dahan आपल्या जीवनातल्या वाईट गोष्टी, काही संकट, नकारात्मकता, इडापिडा, आपल्या घरातल्या वाईट गोष्टी जळून खाक होण्यासाठी आपण होळी साजरी करत असतो, होळी पेटवत असतो. आणि आपल्याला माहिती आहे होळीच्या दिवशी पौर्णिमासुद्धा असते, म्हणून आपल्याला या दिवशी प्रभावी उपाय करायचा आहे. होळीला न विसरता ताई दादा सगळ्यांनी तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही लागणार नाही, फक्त 5 रुपयाचा शिक्का लागणार आहे. हा जर उपाय तुम्ही केला, तुमच्या आयुष्यातले सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत त्या सुटतील, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि बघा, याआधीच मी तुम्हाला सांगितलं आहे की होळी येण्याच्या आधी काही अशा काही गोष्टी असतात त्या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे की जेणेकरून नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरात राहणार नाही आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये सगळीकडे राहील आणि त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. तर त्यामुळे नक्की तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. आता होळी कशी साजरी करायची आहे याचीसुद्धा मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता बघा, या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे, एखादं चांदीचं किंवा पितळाचं किंवा तांब्याचं जे ताट आहे तर ते स्वच्छ एक करून घ्यायचं आहे. नाहीच काही तर तुम्ही स्टीलचं पण घेऊ शकता, हरकत नाही. चांदीचं किंवा पितळाचं किंवा तांब्याचं ताट नाही म्हणताना एक छोटीशी ताटली जरी असेल तरीसुद्धा चालेल, किंवा वाटी असेल, चांदीचा ग्लास असेल, वाटी असेल ते सुद्धा चालेल. तांब्याच वगैरे पाहिजे किंवा ताटच पाहिजे असं काही नाही. फक्त चांदीचं एखादं छोटं भांडं असेल किंवा तांब्याचं ग्लास असेल वगैरे काही, ठीक आहे. पत्र्याचं वगैरे असं ॲल्युमिनियमचं वगैरे घेऊ नका, एक तर चांदी, पितळ किंवा तांब्याचं, ठीक आहे. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे आणि गाईचं दूध, कच्चं दूध म्हणजे जे तापवलेलं नसतं तर ते दूध, तर त्यामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे, ठीक आहे. थोडं घ्यायचं आहे, अर्धा कप आपण म्हणू शकतो. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडीशी खडीसाखर टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 5 रुपयाचा शिक्का स्वच्छ धुवून पुसून त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. कळालं? कच्च्या दुधामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहे, 5 रुपयाचा शिक्का टाकायचा आहे. आणि होळीच्या दिवशी बघा, आता पौर्णिमा प्रारंभ कधी होतोय? पौर्णिमा प्रारंभ 25 तारखेला सकाळी 9:56 होतोय आणि तो दुसऱ्या दिवशी 25 तारखेला पौर्णिमा समाप्ती होते दुपारी. तर तुम्हाला 24 तारखेला म्हणजे होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी तुमच्या घराच्या छतावर किंवा टेरेसवर किंवा खिडकीमध्ये जिथे तुमच्या घरामध्ये चंद्राचा उजेड येत असेल, म्हणजे चंद्राचा प्रकाश पडला पाहिजे, अशा ठिकाणी तुम्हाला ही जी वाटी आहे आपण ज्याच्यामध्ये हे दूध ठेवलेले आहे आणि 5 रुपयाचा शिक्का, ते तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही ते दिवसभर तसंच ठेवा, ठीक आहे. तुम्ही सकाळपासून ठेवून द्या, ठीक आहे. आता सकाळी चंद्राचा प्रकाश नसतो, तुम्ही समजा सकाळी तुम्ही देव्हाराजवळ ठेवा आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी ते तुम्हाला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायचं आहे की जेणेकरून चंद्राचा उजेड त्यामध्ये जाईल. आणि पौर्णिमेला माहिती आहे आपल्याला चंद्राचा प्रकाश खूप जास्त असतो, पूर्ण गोल चंद्र असतो, चंद्राचा प्रकाश अगदी प्रखर असतो त्या दिवशी. तर त्यामुळे तुम्ही नंतर ते जे वाटी आहे तर ती तुम्हाला गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये किंवा तुमच्या घराची गच्ची असेल तर तिथे तुम्ही फक्त त्याच्यावर एक पातळ असं कापड टाका की जेणेकरून त्यामध्ये काही घाण वगैरे पडणार नाही, ठीक आहे. तर असं भांडं तुम्हाला रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. होळीच्या दिवशी सकाळपासून तुम्हाला रात्री, होळीच्या दिवशी रात्रीसुद्धा म्हणजे 24 तारखेला रविवारी संपूर्ण रात्र ते तसंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या आत म्हणजे शक्यतो तुम्ही एक 6, 6:30 मॅक्झिमम 7 वाजेच्या आत पहाटे सकाळी तुम्हाला ते भांडं जे आहे ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे, ठीक आहे, कळालं. आणि त्यानंतर त्या भांड्यामधलं जे दूध आहे ते तुम्हाला पिंपळाचं झाड किंवा वडाचं झाड किंवा बेलाचं झाड असेल, जे झाडांना बघा आपण काही झाडांना देवाप्रमाणे मानत असतो, असं कुठलं झाड तुमच्या इथे आसपास असेल, केळीचं झाड, तर त्यांना तुम्हाला हे टाकायचं आहे तशा झाडाला. नाहीच आहे असं कुठलं झाड तर तुमच्या घरामध्ये कुंडीमध्ये बघा एखादं काहीतरी छोटंसं तुम्ही फुलझाड वगैरे लावलं असेल, फुलाचं वगैरे, तिथे पण टाकू शकता. फक्त लक्षात ठेवा, तुळशीला हे पाणी टाकायचं नाही आहे. तुळशीला कधी पण आपण फ्रेश पाणी घेऊन ते टाकायचं असतं. असं जे देवांच्या आंघोळीचं वगैरे असं उष्ट पाणी कधी पण तुळशीला टाकू नये, कारण लक्षात ठेवा तुळशी ही साक्षात लक्ष्मी आहे, तर त्यामुळे अशा उष्ट्या गोष्टी तुळशीला अर्पण करायच्या नसतात. तर त्यामुळे तुम्ही तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडाला ते पाणी टाकू शकतात. आणि त्यानंतर तो 5 रुपयाचा जो शिक्का आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्या शिक्क्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर एक दिवस तरी कमीत कमी तो शिक्का तुम्हाला तसाच देवघरामध्ये राहू द्यायचा आहे. आता बघा, हा सिद्ध केलेला शिक्का आहे, आपण तो रात्रभर दुधामध्ये ठेवला होता, हळद आणि खडीसाखरेच्या दुधामध्ये तो ठेवलेला होता, चंद्राचा प्रकाश त्यावर पडलेला आहे, त्यामुळे तो शिक्का जो आहे तो सिद्ध झालेला आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक दिवसभर तो शिक्का जो आहे तो तुम्हाला देव्हाऱ्यातच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तो 5 रुपयाचा शिक्का तुम्हाला तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा तुमचा बिझनेस असेल तर किंवा शॉप आहे काही आहे तर तुमच्या गल्ल्याच्या ठिकाणी, तुमच्या घरामध्ये तिजोरी किंवा धन जिथे तुम्ही ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला हा 5 रुपयाचा कॉईन, 5 रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, हा 5 रुपयाचा शिक्का कधी पण तुम्ही खर्च करू नका. किती पण वेळ आली की सुट्टेच नाही आहे, द्यावेच लागत आहे, तरीसुद्धा तो 5 रुपयाचा शिक्का जो आहे तो तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. मागच्या होळीला पण मी हा उपाय शेअर केला होता, तुमच्याकडे तो शिक्का असेल आत्ता तर त्याच्यावरच तुम्ही हा उपाय करा आणि परत तोच शिक्का जो आहे तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवा.
या उपायाने बघा नेहमी तुमच्याकडे बरकत राहील. हा जो शिक्का तुम्ही तुमच्याजवळ नेहमी ठेवला तर तुमच्याकडे नेहमी पैशाची बरकत राहील, पैसे वायफळ खर्च होणार नाही, पैसाला पैसा टिकून राहील, पैसा वाढीस लागेल. आणि बघा लक्ष्मी खूप चंचल आहे, पैसा आज आहे तर उद्या नाही, पैशाला पाय खूप फुटतात, पैशाचे घरी येण्याचे मार्ग खूप कमी असतात पण बाहेर जाण्याचे मार्ग खूप असतात. तर त्यामुळे लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी हा अगदी साधा सरळ सोपा उपाय आहे. हा तुम्ही नक्की करून बघा. मागच्या वर्षीचा शिक्का असेल तर सांगितल्याप्रमाणे परत त्याच शिक्क्यावर तुम्ही हा उपाय करा आणि परत तसाच तो शिक्का जो आहे तो तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचा आहे. नक्की करून बघा, सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या या उपायामुळे दूर होतात आणि तुमच्या घराची जी आर्थिक परिस्थिती आहे ती बळकट होऊ लागते. तर पौर्णिमेच्या दिवशी नक्की तुम्ही होळीच्या दिवशी हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.